हडपसर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप यांच्या प्रचारार्थ कात्रज परिसरात भव्य बाईक रॅली. कात्रज विकास आघाडीने अधिकृतपणे प्रशांत जगताप यांना पाठिंबा जाहीर केला आणि दक्षिण पुण्याचे प्रवेशद्वार असलेल्या कात्रज परिसरामध्ये महाविकास आघाडीचे वारे वाहू लागले आहे. आज महाविकास आघाडी हडपसर मतदारसंघ अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांच्या प्रचारार्थ परिसरात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यामध्ये परिसरातील नागरिकांनी सहभागी होत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या निवडणुकीत हडपसर मतदारसंघाचा कारभारी बदलून प्रशांत जगताप यांना भरघोस मतांनी विजयी करणार असल्याचा निर्धार कात्रजकरांनी व्यक्त केला. या रॅलीचे आयोजन स्वराज नमेश बाबर यांच्या वतीने करण्यात आले होते. ही रॅली यशस्वी करण्यासाठी कात्रज विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
हे बघा, लक्षात घ्या, गेले महिन्यावर महिन्यात विधानसभा डिक्लेअर झाली तेव्हापासून कात्रज विकास आघाडी तटस्थ होती. आम्ही निर्णय जाहीर केला नव्हता की आमचा पाठिंबा कुणाच्या पाठीशी आहे. पण ज्या वेळेस जोपर्यंत आम्हाला ठोस निर्णय येत नाही, जोपर्यंत ठोस आश्वासन न करता आश्वासित जो कोण करत नाही तोपर्यंत आम्ही आमचा पाठिंबा दिला नव्हता. पण आत्ताचे उमेदवार जे आपले ज्यांना आपण पाठिंबा दिला आहे, ज्यांनी कात्रज विकास आघाडींना आश्वासित केलं आहे, खुद्द तुम्हाला लक्षात येत असेल की पवार साहेबांनी जी हडपसरमध्ये झालेली सभा आहे त्यावेळेस पवार साहेबांनी स्वतः डिक्लेअर केलं की जे कात्रज विकास आघाडीचा जो आराखडा आहे तो सर्व आराखडा येणाऱ्या काळात निवडून आल्यानंतर काही दिवसातच सगळे प्रश्न हे मार्गी लावण्याचं आश्वासित पवार साहेबांनी केलेले आहे. आज बघा, आम्ही सर्व मतदार बंधू, आज मित्रपरिवार, आम्ही सर्वजण आता उद्या आचारसंहिता लागू होती परत पाच वाजता, म्हणून आज आम्ही सर्वजण एक भव्य राईक बाईक रॅली काढतोय. हा संपूर्ण भाग आपला कात्रज, संतोषनगर, अंजेलनगर, कात्रज गावठाण, सुखसागर नगर, राजो सोसायटी हा संपूर्ण परिसर आम्ही सर्वजण क कव्हर करणार आहे. त्याच्या माध्यमातून एक का कात्रज विकास आघाडी तसेच पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तुतारी वाजवणारा माणूस, हा चिन्ह, हा उमेदवार सर्वांपर्यंत पोहोचवण्याची आमची जी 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 स्ट्रॅटेजी आहे ती आज आम्ही सगळ्यांपर्यंत नेणार आहे. मतदारांना आवाहन करतो की आम्ही सर्व सर्व मतदार सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून प्रशांत दादा जगताप तुतारी वाजवणारा माणूस या सम चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या उमेदवाराला विजय करा. कारण आपला उमेदवार विजय झाल्यानंतरच आपले सर्व प्रश्न कात्रज विकास आघाडीचा विषय असेल किंवा संपूर्ण जो काय आराखडा आपण सर्वांनी मा मांडलेला आहे, नमेश शेटनी मांडलेला आहे, ते सर्व मा मार्गी लागण्याचं काम प्रशांतदादा करतीलच, एवढं तुमच्याद्वारे एक सांगू इच्छितो.
मी सय्यद रफीक, संतोषनगरमधला काय नागरिक आहे की आणि आमचा पाठिंबा कात्रज विकास आघाडीकडून प्रशांत जगताप साहेबांना संपूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांना प्रचंड बहुमताने सर्व नागरिकांनी निवडून द्यावे हीच माझी नम्रतेची विनंती आहे.